बंगला. आवाज थोडासा सूरमध्ये पाहिजे हा थोडासा सूरमे हा असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
असावा सुंदर चॉकलेट चा बंगला.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. आवाज. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन. बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार. तुमचा जो आवाज आहे माझ्या आवाजापेक्षा उंच पाहिजे. बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार. पेपरमेटच्या अंगणात फुलं लाल लाल. पेपरमेटच्या अंगणात फुलं लाल लाल. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चॉकलेटचा बंगला. व्हेरी गुड. आवडला का गाणं?